गोविंदनगर येथील विधी संघर्षग्रस्त बालकाकडून देशी पिस्तॉल व 2 काडतुसे जप्त. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की एक विधी संघर्षग्रस्त बालक त्याच्याजवळ एक गावठी बनावटीची देशी पिस्तॉल सोबत बाळगून कवडीपूर परिसर पुसद फिरत असून त्याचे अंगात काळ्या रंगाचा जीन्स पॅन्ट व पांढऱ्या फिक्कट रंगाचे कपडे परिधान केलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने फिर्यादी पोलीस अंमलदार अक्षय आनंदराव मोटे, वय 33 वर्ष, राहणार पोलीस स्टेशन पुसद ग्रामीणसह पोलीस उपनिरीक्षक राहुल देशमुख, पंच मांगीलाल रामदास राठोड व Umesh Balu Ade, police head constable Pankaj Paturkar, Pusad उपविभागीय पोलीस कार्यालय पुसद, चालक police head constable Pravin Ingole हे दुपारी 1 वाजताचे सुमारास घटनेची शहानिशा करणे कामी व पंचनामा कारवाईकरिता कवडीपूर पुसद परिसरात वाहन क्रमांक MH 29 BP 6990ने रवाना झाले. मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे कवडीपूरकडे जाणाऱ्या कॅनल रोडवर नमूद वर्णनाचा मुलगा उभा दिसला. त्यास ताब्यात घेऊन त्याची ओळख विचारली असता तो 18 वर्षाखालील विधिसंघर्षग्रस्त असल्याचे समजले. त्याची अंगझडती घेतली असता कमरेला खोसून गावठी लोखंडी बनावटीची देशी पिस्तॉल किंमत 26,000 रुपये व 2 जिवंत काडतूस किंमत 2,000 रुपये असा एकूण 28,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यास शस्त्र बाळगण्याबाबत परवानाबाबत विचारणा केली असता त्याने कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचे सांगितले. सदर मुद्देमाल जप्त करून विधिसंघर्षग्रस्त बालकाविरुद्ध पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कलम 3, 25 शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.